नवीन वर्ष चालू होऊन 2 महिने पूर्ण होत आलेत आणि आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला ना काही गोष्टी ठरवल्या होत्या करायच्या. आता मी पण काही गोष्टी तशा ठरवल्या होत्या, 3 गोष्टी मी ठरवल्या होत्या आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला एक वाईट सवय 2023 मध्ये लागली होती, ती म्हणजे रात्रीची जी भांडी असतात ती घासायचा मला एवढा प्रचंड कंटाळा यायचा ना, नकोसच वाटायचं. अगदीच असं रोजच नाही, पण मी जवळपास 90% भांडी मी ठेवायचे आणि झोपायचे, वाटायचे की दुसऱ्या दिवशी सकाळी मी करेन ही गोष्ट. पण सकाळी उठल्यावर आपल्याला तोच पसारा बघून पण कंटाळा येऊन जातो की नको वाटतं सकाळची कामं करायला, असं बरोबर वाटत नाही. म्हणून मग ती गोष्ट मी ठरवली होती नवीन वर्षात की हे भांडी घासायचे जे काम आहे ते नेहमी रात्रीच करायचं. आणि जवळपास 99% नवीन वर्षाचे 2 महिने झाले मी एखाद्या वेळेसच भांडी ठेवली असेल, नाहीतर मी शक्यतो माझी भांडी मी रात्रीच उरकून एकदम मस्त क्लीन करून ठेवते. तर हे माझं रेझोल्युशन कंप्लीट झाले. तुमच्या रेझोल्युशनविषयी नक्की कमेंट करा मला.